shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गंभीर गुन्ह्यांमध्ये यश तर चोरीत अपयश. अहिल्यानगर शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे दोन टोकाचे चित्र समोर आलंय. गेल्या नऊ महिन्यात शहरातील कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यांनी खून, खुनाचा प्रयत्न, अत्याचार आणि दरोडा या गंभीर गुन्ह्यांमध्ये शंभर टक्के डिटेक्शन करून आरोपींना गजाआड केलाय. मात्र या उलट जबरी चोरी, सोनचाकी चोरी, घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यांमध्ये पोलीस यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरली असून तब्बल तीनशे एकवीस पैकी केवळ सत्त्याण्णव गुन्ह्यांचा छडा लागलाय. या घटनांमध्ये पोलिसांची पकड सैल झाल्याचं अधिकृत आकडेवारीतून समोर आलंय. कोतवाली पोलिसांनी झेंडीगेट परिसरात छापा टाकत तीनशे किलो गोमांस जप्त केलाय. ही कारवाई रविवारी करण्यात आली असून या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. तोहिद नूर कुरेशी, सोहिल इक्बाल कुरेशी, समीर शफीक कुरेशी, रिजवान मोहम्मद हुसेन कुरेशी, कैफ मुनवार कुरेशी, वाशिफ मुनवार कुरेशी असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहरात मोकाट जनावरांसह भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त झाल्यात. दिवसा रस्त्यावर मोकाट जनावरे ठाण मांडत असल्याने वाहन चालवताना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतंय. तसेच रात्रीच्या वेळी भटक्या कुत्र्यांचे टोळके दुचाकी मागे धावतात, त्यामुळे अनेकदा छोटे मोठे अपघात होत असून अनेक जण जायबंदी झाल्यात. अनेकदा ही भटकी कुत्री टोळक्याने रस्त्याने जाणाऱ्यांवर हल्ला करतात, त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली असून तातडीने भटकी कुत्री व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दागिने बनवण्यासाठी सराफ दुकानात कामाला आलेल्या कामगारांनी सराफाचे तब्बल एक कोटी सोन्याचे दागिने लंपास केल्याचा प्रकार सराफ बाजारात घडलाय. या प्रकरणी सहा कामगारांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कृष्णा जगदीश देडगावकर यांनी फिर्याद दिली आहे. नगर शहरातील रस्त्यांची कामे संथ गतीने सुरू असल्याने नागरिकांचा संयम संपत चालला. जुना मंगळवार बाजार, नगर मनमाड रोड, पत्रकार चौक, गौरी घुमट आणि आनंदी बाजार या भागातील रस्त्यांची कामे अनेक दिवसांपासून रखडली आहेत. अर्धवट रस्ते, खड्डे आणि साईड पट्ट्यांचे अपुरे काम यामुळे वाहन चालक आणि पदचारी दोघांनाही मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. पत्रकार चौकातून तारकपूरकडे जाणारा रस्ता तात्पुरत्या मातीच्या भरावावर उभा असल्याने वाहन चालकांना दररोज कसरत करावी लागत आहे. सहा महिन्यांपासून लक्ष्मी कारंजा चौक परिसरात वाहतुकीची परिस्थिती विस्कटली असून नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत आहे. महापालिकेने तातडीने या कामांकडे लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.